आता टाईम सांगेन तर दुपारचे 12:30 वाजलेले आहेत आणि बघू शकता घरची साफसफाई सुरू झालेली आहे. म्हणजे सकाळचा रुटीन असा असतो ना धावपळीचा, त्यावेळेत होतच नाही आहे, म्हणून मी दुपारच्या वेळेतच फरशी पुसून घेते. आणि हा व्हिडिओ तुम्हाला येत आहे भोगी दिवशी, तर सगळ्यांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज सगळ्या ताई खूप घाई गडबडीत असतील, म्हणजे उद्याची सगळी तयारी करायची असते. एकतर भोगीचा आजचा स्वयंपाक म्हणजे मिक्स भाजी आणि बाजरीच्या भाकरी, आणखीन खूप काही आपण बनवतो. मी आज भजी आणि बाजरीच्या भाकरी बनवल्या, तो पण व्हिडिओ तुम्हाला लवकरच येईल. आजकाल व्हिडिओ थोडेसे लेट येत आहेत. आणि तुम्ही विचारत होता ताई makar-Sankrantiची तू काय काय खरेदीदारी केली ते शेअर करा अगोदर. तर हो, या व्हिडिओमध्ये <laughs> मी काय काय खरेदीदारी केली ते शेअर करेन. म्हणजे हळदी कुंकासाठी मी प्लेटं घेतलेले आहेत आणि साड्या पण घेतलेल्या आहेत, ते पण दाखवेन. एक पर्स घेतलेला आहे. तर इकडे मी अगोदर फरशी पुसून घेते. तर बेडरूम, किचन रूम, इकडची रूम आणि आता आलेले आहे हॉलमध्ये. हॉलही पुसून झालं. आता मी आलेले आहे बाहेर. खूप थंडी वाजत होती. जसं जसं ऊन वाढतं ना दुपारच्या वेळी तशी तशी मला थंडी वाजायला लागते. आता काय प्रॉब्लेम आहे काय माहिती. तर थोडा वेळ बाहेर उन्हाला बसलेले होते. ॲपल घेतलेले खाण्यास. ॲपल खात खात उन्हाचा एन्जॉय घेतला. <laughs> नंतर मी आतमध्ये आलेले आहे. आणि आता ही सगळी कामं करता करता इव्हिनिंगची वेळ झाली आणि कपडे पण वाळलेले होते. तर सगळे कपडे काढून आणले आणि अगोदर कपडे सगळे मी जागी ठेवून देते, कारण सकाळी होत नाही आणि भेटत पण नाही आहेत. तर दुपारच्या वेळेतच मी सगळी कामं आवरते सकाळची, जे सकाळी होत नाहीत. तर हे सगळे कपडे उलटे असतात, सगळे सवाशी करून व्यवस्थित जागेवर ठेवून दिलं म्हणजे कोणाला काही मागायचं लागत नाही. तसं तर खास करून दिनेशच्या पप्पांनाच घाईघाई असते, सकाळी खूप घाईगडबड करत असतात. कपडे वगैरे ठेवून झालं, पूर्ण घरात झाडू मारली आणि आता मी फ्रेश होत आहे. म्हणजे चेहरा धुवून घेते आणि मग देवाला दिवा लावते. आणि थोडीफार इकडच्या रूममध्ये एक्स्ट्राची कामं आहेत, म्हणजे पसारा खूप झालेला आहे, ते सगळा पसारा मला काढायचा आहे आज. म्हणजे 2 दिवस झाले विचार करते की काढूया काढूया, पण त्याचा काही मुहूर्त लागेना. पण आज मला <laughs> ते काढायचंच आहे, कारण आता एकतर सण येत आहे संक्रांतीचा, तर हळदी कुंकासाठी बायका येतात, तर थोडीशी साफसफाई करायची आहे मला पूर्ण घरामध्ये. तर ते सगळा पसारा मी आज काढीन आणि उद्या साफसफाई सगळी करून घेणार आहे. तर हे काही कपडे इथं ठेवलेले होते एक्स्ट्रा, म्हणजे साडीवरची ब्लाऊज वगैरे, तर हे सगळे मी आता कपाटात ठेवून देते. म्हणजे इथं स्टँडवरती खूप जास्त कपडे कपडे होत आहेत, जे दररोज लागत नाहीत हे सगळे मी कपाटात ठेवून दिलेले आहेत. आणि सगळ्या साड्याही मी व्यवस्थित घडी घालून ठेवल्या. आणि makar-Sankrantiसाठी मी काय काय खरेदी केली, पिशव्या आणल्या आणि असंच मी कपाटात ठेवलेल्या होत्या, काही यामधलं काडाकाडी केली नाही. तर एक मी ब्लाऊज घेतलेला आहे, बघू शकता कुठल्याही साडीवरती ते ब्लाऊज मॅच होतं. आणि 2 साड्या घेतलेल्या आहेत. ही कॉटनची साडी आहे, खूप छान वाटली मला, दररोज डेली यूजसाठी छान आहे. ही एक साडी घेतलेली आहे आणि आणखीन एक मी मिक्स कॉटन आणि पॉलिस्टर मिक्स साडी आहे, म्हणजे एक प्युअर कॉटन आहे आणि एक अशी घेतलेली आहे. म्हणजे अशा 2 साड्या मी दररोज घालण्यासाठी घेतलेल्या आहेत. आणि काही ब्लाऊज घेतलेले आहेत वेगवेगळ्या कलरचे, म्हणजे कुठल्याही साडीवरती हे मॅच होतात. तर इकडे बघू शकता मी जवळून दाखवत आहे, खूप छान याची डिझाईन वाटली मला. तर अशी मी 2-3 ब्लाऊज आणि काही साधे ब्लाऊज घेतलेले आहेत, म्हणजे कोणीतरी घरी अचानक आलं तर त्यावेळेत ओटी भरतो ना, तर त्यामुळे काही साड्या ब्लाऊज पीस आहे हे पण मी आणलेलं आहे. म्हणजे त्याच वेळेत जाणं आणणं होत नाही, एकतर पाहुण्यांना घाईही खूप असते जाण्याची, म्हणून मी अगोदरच आणून ठेवत असते. तर काही साड्या घाईगडबडीत मी इकडं तिकडं ठेवलेल्या होत्या, सगळ्या व्यवस्थित ठेवत आहे. काही साड्या स्टँडमध्ये आहेत, तर या साड्याही मी कपाटात ठेवून देते, कारण इथं खूप कपडे कपडे झालेले आहेत.
तर ह्या साड्या जी दररोज घालत नाही ना, म्हणजे कधीतरी अधूनमधून घालत असते, अशा साड्या मी कपाटामध्ये ठेवून दिलं. आणि ही जी साडी आहे ना स्टोनची, ते मी गॅदरिंग दिवशी घातलेली होती, तर तीही धुवून घडी घालून ठेवलेली आहे. आणि ही साडी मला माझ्या बहिणीनं केलेली होती. म्हणजे मी वरोटीला गेले होते आणि तिथं माझी मावस बहीण पण राहते, तर तिला भेटण्यासाठी गेले होते, तर तिने मला साडी केलेली होती. तीही मी कवरमधून काढून ठेवली, म्हणजे ओटीचे तांदूळ वगैरे काढले, कारण तसंच राहून जातं ते. आणि इकडे बघू शकता ही साडी जेव्हा मी देवस्थानी गेलो होतो ना तेव्हा आणलेली आहे. खूप सुंदर साडी आहे आणि याचं ब्लाऊज हे शिवून आलेले बघू शकता, खूप सुंदर अशी डिझाईन आहे. मी विचार केला की मकर संक्रांती दिवशी साडी आणि ब्लाऊज घालायचं, पण असं म्हणत आहेत की त्या दिवशी पिवळी साडी घालायची नाही आहे, म्हणून मी ते ठेवून दिलं. आता आलेले मी इकडच्या रूममध्ये आणि जसं मी तुम्हाला म्हणलं इकडच्या किचनमध्ये ना खूप जास्त पसारा असतो, आता पण भरलेलाच आहे. म्हणजे मी 4-8 दिवसाला काढत असते आणि काही एक्स्ट्राचं असतं हाताला येईल ते नेऊन ठेवते, त्यामुळे हे जास्त होतं. आणि काही ढाळे आणून ठेवलेले होते रविवारी, याचा ना हुवाळा भाजायचा होता पण मला काही भाजणं झालं नाही. तर हे कूलरवरती असं ठेवलं आणि ते खूप हडकले आणि त्याची पानं घर भरून होत आहेत, म्हणून मी एका टोपल्यामध्ये भरून ठेवलेलं आहे आणि कूलर पूर्ण स्वच्छ करून घेतलं. आणि या पिंड्यामध्ये काय आहे तर खोबरं आहे, म्हणजे वेळा अमावस्या दिवशी खूप जास्त नारळं फोडलेली होती, तर ती नारळं मी तशीच वरती नेऊन ठेवली उन्हाला. आणि यामध्ये चिंच, थोड्याशा शेंगा आहेत, म्हणजे रामच्या मम्मीनं उकडून खाण्यासाठी तुरी आणि आवराई दोन्ही शेंगा आणलेल्या होत्या. 1-2 वेळा उकडल्या आणि बाकीच्या मी उन्हाला नेऊन ठेवलेल्या होत्या. तर हे सगळं छान वाळलेले, तर खूप दिवस झालं वरती होतं, मी 2-3 दिवसाखाली खाली घेऊन आले आणि हे काढणं काही मला झालं नाही, असंच बिंड बांधून ठेवलेलं होतं. तर आज मी हे काढलेलं आहे. तर खोबरं सगळं वेगळं केलं, याच्या नरवट्या पण काढायच्या आहेत, छान हडकलेले. तर हे सगळा पसारा काढतच होते, यामध्ये भरपूर वेळ जाणार आहे. तर अगोदर मी देवाला दिवा लावत आहे, म्हणजे बघू शकता दिवस मावळलेला आहे आणि बाहेर 6 वाजताच अंधार पडतो, म्हणजे आजकाल दिवस छोटा असतो ना, त्यामुळे 6 वाजताच पूर्णपणे अंधार पडतो. तर अगोदर दिवा लावला, सगळ्या लाईटा ऑन केल्या आणि वातावरण पण छान झालेलं आहे आणि थंडी पण तशीच आहे. तर गेट मी परत बंद केलं आणि आता आलेले मी इकडच्या रूममध्ये आणि शेंगा, खोबरं, चिंच सगळं वेगळं केलं आणि शेंगा ना थोडंसं कुटून मी याच्या बिया वेगळ्या करते आणि हे चोपट सगळं मी टाकून देते. म्हणजे खूप स्पेस धरलेला आहे, म्हणजे बिंडे बिंडे बांधून ठेवावं लागतं. तर ही छोटी छोटी कामं आहेत पण खूप इम्पॉर्टंट आहेत, कारण यानं स्पेस खूप धरतं, इकडं तिकडं खूप बिंडे बिंडे असं कचरा वाढतो. म्हणून अगोदर मी सगळं ते काढलेलं आहे आणि सगळा कचरा वेगळा केला, त्याची बिया वेगळ्या केल्या आणि फटकून घेऊया. आणि नारळाच्या नरवट्या पण काढायच्या त्या सगळ्या आणि सगळा कचरा मी सकाळी पेटवून देते, कारण आता इकडं तिकडं तर टाकत नाही, तुम्ही बघत असता. तिकडं टोपल्यामध्येच भरलेला आहे सगळा कचरा मी. तर हे फटकून सगळाच कचरा बाहेर नेऊन ठेवते आणि सकाळी सकाळी पेटवून देते, कारण आता संध्याकाळ म्हणजे रात्र झालेली आहे, बाहेर पूर्ण अंधार आहे. तर आता तरी काही करणार नाही, फक्त हे सगळं मी नीटनेटकं करायचं काम करत आहे. आणि या सगळ्या नारळाच्या नरवट्याही काढायच्या आहेत. आणखीन मी सूर्यनारायणाची पूजाही उतरवलेली नाही आहे, कारण आज याच कामात मी बिझी होते दिवसभर, त्यामुळे झालं नाही आहे. आता निवांत उत्तरपूजा करून घेते. आणि आज तसं तरी रविवारचा उपवास आहे माझा पण यांचा पण, तर रात्री काहीतरी फराळासाठी बनवते. आणि आज बाबा पण येणार आहे, तर बाबांसाठी स्वयंपाक बनवणार आहे. तुम्ही विचारतही होता की बाबा कुठे गेलेले आहेत, कधी येणार आहेत, तर बाबा ताईकडे गेले होते आणि आज परत येत आहेत. तर संध्याकाळपर्यंत येतील ते, थोड्या वेळात येतील.
तर इकडे बघू शकता सगळे नरवटे, हे जे खोबरं आहे ना त्याचे सगळे नरवटे आम्ही काढून घेतलेले आहेत आणि सगळा कचरा इथं टोपलं गच्च भरलेलं आहे आणि खोबरं मी वेगळं केलं. बघू शकता खूप जास्त खोबरं आहे आणि छान वाळलेलं पण आहे. हे खूप दिवस झाले मी उन्हाला ठेवलेलं होतं, छान कडक वाळलेले. तर एका डब्यामध्ये भरून मी ठेवलं. हे थोडासाही वल्लेपणा यामध्ये असला की खराब होतं, म्हणून छान कडक वाळेपर्यंत मी म्हणजे एक महिना तरी वरतीच होतं ते छान कडक उन्हाला वाळलेलं आहे. तर खोबरं वगैरे भरून झालं, सगळे भांडे वगैरे जागेवर ठेवून दिले आणि किचन एक वेळा पुसून घेतलं. तर ही सगळी कामं करून करून थकवा पण आलेला आहे. तर आता गरमागरम अद्रकचा चहा बनवलेला आहे. तर अगोदर मी चहा घेतला, तर या सगळेजण इव्हनिंगचा चहा घ्यायला. आणि ही चिंच जी वेगळी केली होती ते पण मी एका धुरडीत भरली. म्हणजे चिंच पण छान कडक वाळलेली आहे उन्हाला, म्हणजे पिकलेली नाही, हिरवी चिंच मी वाळवलेली आहे. कारण आता हिरवी चिंच इतकी कोण खाणार आहे ना, खूप आंबटपणा पण असतो, म्हणून वाळवून ठेवली मी. तर मकर संक्रांतीला काय काय खरेदारी केली ते दाखवली, पण पर्स दाखवलेलं नाही. पर्स मी तिकडच्या रूममध्ये ठेवलेली होते. काही मेकअपचं सामान पण आणलेलं आहे, पर्स आणलेलं आहे आणि हळदी कुंकाला स्टीलची प्लेट आणलेली. तर हे पर्स तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा. मला याचा कलर खूप आवडला म्हणून मी घेतलेलं होतं. आणि जे अगोदरचं पर्स होतं त्याची चेन तुटलेली आहे, त्यामुळे मी नवीन घेतलेलं आहे. तर आता हे पण मी कपाटात ठेवून देते. तर कालचा दिवस असा गेला, हा दुसरा दिवस आहे आणि बाबा रात्रीच आलेले आहेत, म्हणजे थोडासा लेट झालेला होता यायला. म्हणजे म्हणत होते की तिथूनच थोडंसं लेट निघाले, घरी यायला लेट झालेला होता. म्हणजे तुम्ही विचारत होता ना की बाबा कधी येणार कधी येणार, तर फायनली बाबा आलेले आहेत. तर आज मी काय काढलेलं आहे सगळं, तर हे दुधाच्या बॉटल आहेत ते पण मी एका पोत्यामध्ये भरून ठेवलेले, म्हणजे ते भैया येऊन घेऊन जातील म्हणून बाहेर आणून ठेवलं. मला दळण करायचं आहे गव्हाचं जेवायचं आणि गव्हात नुशा पण खूप झाले म्हणून अगोदर मी बाहेर नेऊन ठेवलं ते पोतं. आणि पोहे पण काढून ठेवले. पोहे ना परत द्यायचे आहेत, म्हणजे वास येत आहे त्यामध्ये, एक वेगळाच वास येत आहे. मी काल बनवलेलं होतं, रविवार होता म्हणून काल सकाळी मी पोहेच बनवलेले होते, शेअर पण केलं होतं, पण एक वेगळाच वास आहे त्यामध्ये. तर दिनेश पप्पा म्हणत होते की सगळे पोहे परत देऊन दुसरे घेऊन येतो, तर ते परत तसंच पिशवीत भरून ठेव, म्हणून ते मी बाहेर आणून ठेवलं, गव्हाचं पोतं आणून ठेवलं. तोपर्यंत कपडेही धुवून झाले. तर अगोदर सगळे कपडे मी उन्हाला टाकत आहे आणि जे पांढरे कपडे आहेत, म्हणजे बाबांचे कपडे पांढरेच असतात, त्या कपड्यांना नीळ घालायची आहे, म्हणून सगळे कपडे अगोदर उन्हाला घातले आणि या सगळ्या कपड्यांना नीळ घालत आहे. नीळ घालून उन्हाला टाकते आणि त्यानंतर दळण करायचं आहे मला. आता उद्या तरी होणार नाही, उद्या भोगी आहे, उद्या <laughs> दुसऱ्याच कामाचा गोंधळ असतो, हे काहीच होत नाही, म्हणून मी दळण वगैरे सगळं आजच करून ठेवणार आहे. तर इकडं निळचं पाणी करून घेतलं मी आणि यामध्ये पांढरे कपडे सगळे भिजवून घेतलेले आहेत आणि गच्च पिळून उन्हाला टाकते. आणि आज बघू शकता अजिबात ऊन नाही आहे, म्हणजे सकाळपासून एकदम अंधारी घातलेली आहे, असं वाटतं पाऊस येणार की काय असं झालेलं आहे वातावरण. तर सगळे कपडे उलटे करून उन्हाला टाकले, निवांत निवांत हडकत राहते. आता हे पोहे मी अगोदर पिशवीत भरून ठेवते, म्हणजे दिनेश पप्पा आल्यानंतर घेऊन जातील. हे 5 किलो पोहे आणलेले होते, पण खूप वेगळाच वास येत आहे यामध्ये, त्यामुळे परत द्यायचे आहेत. तर हे भरणीमध्ये पोहे भरलेले होते ते पण मी परत घालते, म्हणजे जमतच नव्हतं. मला असं वाटत होतं की त्या पिशवीत हे पोहे बसणार नाही आहेत, पण त्याच पिशवीमध्ये आणलेले होते. पण ते दुकानदार इतकं छान पॅक करतात ना, पण आपल्याला जमत नाही. तसं तर यामधले <laughs> 1-2 वेळा पोहे मी काढून घेतले होते, कमी पण झाले तरी पण मला ते जमतच नव्हतं. कसं बसं मी त्या कवरमध्ये भरलं आणि बटन लावलेलं आहे.
आणि हे भरणी वगैरे सगळं आतमध्ये नेऊन ठेवते. तांदळाची भरणी रिकामी झाली तर तांदूळही काढून घ्यायचे आहेत आणि हे जाळीचं टोपलं पण मी आणलेलं आहे बाहेर. आणि आता अगोदर मी दळण करून घेते. आणि काय काल वाटाण्याच्या शेंगा, बोर हे सगळं आणलेलं होतं. म्हणजे आता भोगी दिवशी पण लागणार आहे आणि मकर संक्रांती दिवशी ओटी भरण्यासाठी ही सगळी सामग्री लागते. आणि यामध्ये बीबीचे फुलं पण आहेत. तर सगळं मी असंच या जाळीच्या टोपल्यामध्ये काढून ठेवलं, काही काढलेलं नाही यामधलं, तसंच कवर ठेवलेले आहेत. तर ही थोडीफार कामं आवरली. आता मी दळण करायला जात आहे, पण त्या अगोदर मी इकडे ताक पिण्यासाठी घेतलं. म्हणजे दुपारी ताक पिलेलं चांगलं असतं. तर या तुम्ही सगळेजण मस्त असं गारगार ताक प्यायला. ताक पिऊन झालं, आता मी दळण करते अगोदर. आणि तांदूळ पण भरून ठेवायचे आहेत मला भरणीमध्ये. त्या दोन्ही काचेच्या भरण्या खाली ठेवलेल्या होत्या आणि थोडंसे धक्का लागला की मग याचा चुराच होणार आहे. म्हणून म्हटलं अगोदर तांदूळ भरूया आणि जागेत ठेवून देऊया. आणि जी पोह्याची भरणी आहे, आता जोपर्यंत पोहे येणार नाही तोपर्यंत मी तसंच अलमारीत ठेवून देते. तर तांदूळ भरून घेतले, पोतं मी जागेवर ठेवून देते आणि भरणी नेऊन किचनमध्ये ठेवते. आणि गॅस पण म्हणजे सिलेंडर रिकामं झाले 3-4 दिवस झालं, पण दिनेशच्या पप्पांना काही भरून आणणं होतच नाही, वेळच नसतो. फक्त टिफिन न्यायला येतात आणि धावपळ धावपळ करून जातात. बघूया आता त्याचा मुहूर्त कधी लागेल. तर ही जी चिंचेची दुरडी आहे मी इकडे ठेवलेली होती, ते पण मी किचनमध्ये नेऊन ठेवली. म्हणजे आता दररोज भाजीसाठी चिंच लागतेच म्हणून मी तिकडे नेऊन ठेवलेलं आहे. आणि इकडं पिठाचं पोतं आहे, थोडंफार पीठ आहे त्यामध्ये, तांदूळ आहेत, ते सगळं मला बाहेर घेऊन जायचं. पीठ डब्यात भरायचं आहे आणि तांदूळ थोडेफार मी ज्वारी टाकते, धुवून ठेवलेले तांदूळ आहेत ते पण न्यायचं आहे. आणि इथं नारळ आणून ठेवलेले होते रात्री, खूप जास्त दिसत होते, तेच बघत होते. तर यामध्ये 4 नारळ आहेत, तर मी परत त्याच पोत्यात भरलं आणि इकडं किचनवरती ठेवलेलं आहे. आणि एका साडीची लेस निघालेली होती, तर ती लेस ही मी म्हणजे छोटे छोटे तुकडे करून ठेवत आहे. म्हणजे आता हे लेस असंच वेस्टच जाणार आहे, तर कुण्यातरी कामाला येईल म्हणून मी याचे काय केले, 2 तुकडे केलेले आहेत. आणि म्हणजे आज काय दळण करायचा मुहूर्त लागे ना, हीच कामं एक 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 निघतच आहे तिथं. तर ही लेस पण मी अशा प्रकारे 2 तुकडे केलेले, त्यामध्ये छोटी घडी घालून म्हणजे सगळे व्यवस्थित होईल, कुठल्या तरी कामाला येईल म्हणूनच मी हे करून ठेवलेलं होतं. म्हणजे कशालाही बांधायला वगैरे येतं आपल्याला, खूप सुंदर आहे याचा कलर. तर सगळीच लेस मी एका पिशवीत भरून ठेवली. तर हाच होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, परत एकदा भोगीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. एक प्रकारचं ही जी झालर असतं ना, ते झालर पण निघालेली, थोडंफार निघाल्यानंतर पूर्णच निघतं ते, म्हणून मी काय केलं पूर्णच काढलं ते. म्हणजे आज ना अशीच काम होते, एका साडीची लेस थोडी निघाली होती, पूर्णच काढली त्याला. परकरचं झालर पण निघालेलं होतं, ते पण मी पूर्णच काढलं. म्हणजे असंच सिम्पल चांगले असतात हे. ते झालर असलं ना काय होतं, थोडं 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 निघतं, आपण शिवत गेलं तरी पण ते निघतच जाते. एक वेळा सुरुवात झाली की मग ते पूर्णच निघतं, म्हणून मी सगळंच काढून टाकले. तुम्ही मकर संक्रांतीची काय काय तयारी केली नक्की सांगा. Bye bye.